तर कोळंबी साफ करून घेतला वाव. हे बघा मस्तपैकी एवढी कोळंबी साफ केला वा. कोळंबीची पिसा बघा, पिसा म्हणते कोंबडी कोळंबीची साईज बघा केवढी मोठी आहे ती, एक एक बोटा एवढा आहे, मोठाच्या मोठा. तर एवढी आपल्या थोडीशी कांदा टाकूची आहेत आणि थोडीशीच आपल्या बाजूची जी उरतील ती. आणि इकडं बघा कसं दिसतं, थोड्या वेळानंतर कलर कसा येत बघा मसाल्याक, नाही मस्त कलर येतात.
हम्म.
कोळंबी बघा, ही कोळंबी आहे ती आपल्या मस्तपैकी तव्यावर भाजूची आहे. कलर बघा खतरनाक मसाल्याचा आहे. Hi welcome to my YouTube channel. माझ्या युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशा मत ना मजेत राहायला पाहिजे. तर शुभ संध्याकाळ, संध्याकाळचे वाजल्यात बरोबर साडेसात. तर जेवणा खावण्याची वेळ झाली, दिवाबत्ती लावून झालेली आहे. तर मित्रांनो सकाळी गेले होते सुसंडॉगला फिश मार्केटला. भरपूर मोठा भयानक फिश मार्केट आहे. पाठीमागची व्हिडिओ नक्की जाऊन बघा. भरपूर मच्छी घेतला वाव. तर आम्ही सुद्धा मच्छी घेतला होता. माझ्याबरोबर आप्पा होता, सम्यादा समाधान दादा होता, अजू मामा होता, चौघजण आम्ही गेलो होता. मस्तपैकी सुरमई आणि कोळंबी घेतला वाव. तर भरपूर मजा आली, भरपूर भयानक मोठा मार्केट होता. तर पाठीमागची व्हिडिओ नक्की जाऊन बघा तुम्ही सर्वांनी. तर सुरमई आणि कोळंबी घराकडे आणले होते, पण ताई घराकडे नव्हती आणि मी सुद्धा नंतरला सकाळी लवकर गेलो होतो तीन वाजता. त्यानंतर त्यामुळे नंतरला मग मी झोपलो. तर मग मस्तपैकी झोप बीप घेऊन आता जेवण घे बनवून सुरुवात केला वाव. तर आता मस्तपैकी सुरमई फ्राय आणि कोळंबीचा सार वगैरे मस्तपैकी बनवूच आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला तर मग दाखवत आहे काय काय मच्छी आणले होता. चला तर कोळंबी साफ करून घेतला वाव. हे बघा मस्तपैकी एवढी कोळंबी साफ केला वा. कोळंबीची पिसा बघा, पिसा म्हणते कोंबडी कोळंबीची साईज बघा केवढी मोठी आहे ती, एक एक बोटा एवढा आहे, मोठाच्या मोठा. तर एवढी आपल्या थोडीशी कांदा टाकूची आहेत आणि थोडीशीच आपल्या बाजूची जी उरतील ती. आणि इकडं बघा सुरमई बघा, सुरमईचं जे तुकडे आहेत ना, जे कुठं आहेत ना, कसली मस्तपैकी आहेत बघा, पांढरी लाल लाल भडक ताजी फडफडीत आहेत. या साईडला डोसक्याकडचा आहे सुरमईच्या. आता कोळंबी पण थोडीशी साफ करूची बाकी आहे. तर ही बघा ताई कोळंबी साफ करताय. तर कोळंबी साफ कशी करायची ती बघा नक्की. कोळंबीचा समोरचा जो डोका असतो ना तोडून टाकायचा आणि त्यानंतर वरचा जे कवच असतं ते काढून टाकायचा आणि एक दोरा असतो ते दाखवेल बघा. हे नकांना दोरा काढेल काळा कलरचा, तो दोरा फक्त काढून टाकायचा. हा बघा, हा काढून टाकला की कोळंबी फ्रेश झाली. बाकी काही घाण नाही ना कोळंबीत.
नाही.
अशी मस्तपैकी साफ करायची कोळंबी. सोपी आहे कोळंबी साफ पण करूची. इकडे सुरमईचे कुठं आहेत. तर आम्ही किती घेतला असतो सांग सुरमई?
किती?
दोन हजाराच्या घेतला हो, दोन मोठ्या. आणि नंतरला मग चौघा जणांनी वाटून वाटून घेतल्या एका. मस्त भेटल्या, बरी भेटली नाही, चांगली कुठं पडली चौघांका पण.
हम्म.
आणि कोळंबी आम्ही घेतला चारशे रुपये किलोक, बरी भेटली.
बरी भेटते मग.
आणि मोठी पण कोळंबी आहेत नाही.
हम्म.
तर मस्तपैकी कोळंबीचा सार आणि सुरमईची खुटा भरपूर दिवसानंतरला. आणि थोडीशी आम्ही कोळंबी भाजू सुद्धा नाही, एवढी काय आपण काढणं टाकणार नाही ना.
बघू कसं होतं.
हम्म, तर मजा येणार आहे आज. तर मित्रांनो मावरा मस्तपैकी साफ करून घेतला हो, इकडं कोळंबी पण साफ करून घेतला हो आणि इकडं मस्तपैकी सुरमईची खुटा चांगल्यापैकी धुवून घेतला हो. किती फ्रेश वाटत ती बघा मस्तपैकी. तर आता पटापट आपण मॅग्नेट करून घेऊया. तर पहिले काय करतस मॅग्नेट?
सुरमई
सुरमईची खुटा करतस. तर सुरमईची खुटा करून घेऊया मस्तपैकी. त्याच्यावर मीठ लावला वा. सुरमईची खुटा बघा कसली आहेत ती मस्तपैकी. त्यावर मीठ टाकला. त्यानंतरला त्यात काय टाकते आला लसूण पेस्ट. त्यानंतरला आपण टाकतो आला लसूण पेस्ट. अशी मस्तपैकी सुरमईची खुटाकणी आला लसूण पेस्ट आणि मीठ लावून घेऊया अगोदर. तर आपण मस्तपैकी आला लसूण पेस्ट लावून घेतला हो. आणि आता काय टाकते ह्याच्यात आगोळ, गावठी आगोळ मित्रांनो.
आवड
हा बघा आगोळ आगोळ लाव लावून घेता हो मस्तपैकी. हे आपला गावठी आगोळ आहे, औषध गावाकडनं पाठवून दिला नाही. या बघा प्रत्येक व्हिडिओ सांगते तुमका कोणाक जर गावठी आगोळ, गावठी मालवणी मसाला, हळद पाहिजे असेल तर मका माझ्या इन्स्टा I Dila D M करा. तुमका आता अवेलेबल आहेत, फटाफट फटाफट डी एम करा, फटाफट भेटून जाते. कारण का माझ्याकडे राहत नाही. मित्रमंडळी एवढी आहे की भरपूर जणांका आतापर्यंत पोचवलं आहे आणि भरपूर जणांका देवसुद्धा देवचासुद्धा अजून आहे. कारण का माकाच एकटा असल्यामुळे धावपळी वेळ भेटत नाही. भरपूर जण माका कॉल करतात आणि एकच संडे भेटतं आपल्या की कोणाक काय आगोळ किंवा देवची असेल तर देऊ शकतो. त्यात व्हिडिओ पण बनवूचे असतात आपल्या. तर आगोळ लावून घेतला बा. ह्याच्यानंतर काय घेतं,
मसाला.
ह्याच्यानंतरला आपला घरगुती मालवणी मसाला. खतरनाक मसाल्याचा कलर बघा, खतरनाक. बाजारच्या मसाल्यात पण एवढा कलर नसत चांगला. या बघा हे आपला घरगुती मालवणी मसाला. याच्यात कुठलाही भेसळ पदार्थ टाकलेला नाही आहे. घरगुती मिरच्या, घरगुती मिरच्या नाही, बाजारातून मिरच्या घेऊन मस्तपैकी वाटलेला आहे. पण त्याच्यात प्रमाण आहे काय काय टाकायचं, धनिया किती टाकायचे, गरम तिखट होण्यासाठी काय काय टाकायचं, हे सगळ्या गोष्टी टाकून औषध बनवून दिला नाही. त्यानंतरला आपली ही घरगुती ही घरगुती हळ हळकुंडाची हळद आहे. हळदीचा कलर पण बघा खतरनाक. तर एका लावून घेऊया मस्तपैकी कुटाकणी चांगल्यापैकी. आता बघा कसं दिसतं, थोड्या वेळानंतर कलर कसा येत बघा मसाल्याक नाही, मस्त कलर येतात
हम्म.
मस्तपैकी. बघा आपण आपण मसाला वगैरे लावून घेतला एका आता. आणि ह्या साईडला आपण आता कोळंबीक लावायचं आहे. आणि ही कोळंबी आपल्या मस्तपैकी तव्यावर भाजूची आहे चांगल्यापैकी. आणि ह्या साईडला आहे कोळंबी थोडीशी काढून घेतला भाव, ती कालनात टाकूची आहेत. आणि ही दोन तीन खुटं ठेवला पोटाकडची आणि शेपट्याकडचा दोन तीन खुटं आहेत आणि टकल्याकडची पण आहेत, ती आपल्या कालनात टाकूची आहेत. मस्तपैकी कालन होणार आहे, मिक्स कालन करता भाव. कोळंबी आहे ती कालनात पण टाकूची आहे आपल्या, एवढीशीच टाकता भाव. आणि एवढी कोळंबी जी आहे मस्तपैकी तव्यावर भाजूची आहे. गेल्या टायमाला पण भाजला होता, लय खतरनाक झाली होती नाही.
तिकडं बघा मसाला बघा, मसाला कलर बघा, तुमच्या पुढे टाकलेला आहे. याच्यात कुठला भेसळ पदार्थ आम्ही नंतर टाकलेला नाही आहे, तुमच्या पुढ्यातच व्हिडिओ चालू आहे. आणि कलर बघा खतरनाक, मसाला मानला पाहिजे आवश्यक. तर आता कोळंबी मस्तपैकी मॅरिनेट करून घेऊया. कोळंबीत काय काय टाकणार आहेस? तर मीठ टाकतोय अगोदर, त्यानंतरला आला लसूण पेस्ट पूर्ण अख्खी टाकते आला लसूण पेस्ट.
हम्म.
त्यानंतरला काय टाकते?
लिंबू.
त्यानंतर मस्तपैकी लिंबू पिळते. आज खतरनाक खतरनाक होणार आहे वाटतं रेसिपी.
हम्म.
<laughs> तर त्यानंतरला लिंबू टाकते, लिंबू पिळून घेता वाव. त्यानंतर आगूळ टाकूच आहे की याच्यात?
नाही नाही, लिंबू टाकलाय ना.
याच्यात लिंबू टाकलं त्यामुळे आपण काय याच्यात काय आगूळ टाकूचं नाही ना, खतरनाक.
आगळ टाकायची गरज नाही.
त्याच्यानंतर मग आपला मसाला वगैरे टाकणार असेल ना.
हम्म.
त्यानंतर आपला घरगुती मालवणी मसाला, त्यानंतरला घरगुती हळद, खतरनाक. एक दहा मिनटं ठेवूया, चांगला मसाला लागत नाही कोळंबीकनी सुद्धा आणि इकडे सुरमईकनी सुद्धा.
हम्म.
तर मित्रांनो पहिले आपण मस्तपैकी कालना फोडणी द्यायची आहे आणि आज आपला कोळंबीचा कालना वेगळ्या पद्धतीत करूचा आहे, कारण का आज आपण भाजका वाटण घेतलेला आहे. भाजका म्हणजे कांदा, खोबरा, आला लसूण भाज भाजलेला आहे, त्यानंतर ते वाटून घेतलेलं आहे. आणि मस्तपैकी कोळंबीचा फक्त सार करूचा आहे. याच्यात मी घेतले होते सुरमईची कुटा, पण ताई म्हणतात सुरमई नको, कोळंबीचा आपण स्पेशल सार करूया मस्तपैकी. आणि इकडं घेतलेला आहे कांदा फोडणीक आणि टोमॅटो घेतलेला आहे. तर मस्तपैकी देऊया फोडणीक, कडे पण तापली आहे मरणाची नाही.
हम्म.
तर मस्तपैकी कोळंबीचा सार करून घेऊया पहिला, नंतरला आपल्या सुरमईची कुटा बाजूची आहेत. चल पहिला अगोदर आपण कांदा टाकून घेतला वाव, कांदा भाजून घेऊया मस्तपैकी. की एकसाथ टाकतो का टोमॅटो आणि कांदा?
नाही नाही, कांदा
पहिला कांदा टाकून घेशील ना भाजून, कांदा मस्तपैकी घेऊया भाजून.
बाकी नको.
तर कांदा आपण लालसर करून घेतला वाव आणि आता आपण टाकतो त्याच्यात आहो टोमॅटो. बाकी याच्यात काय टाकूचा नाही ना, ते दोघं भाजून घेऊचा डायरेक्ट. हा आपला मसाला जे आहे वाटण वाटण केलेला आहे आपण, तो टाकून घेऊया. तर याच्यात काय टाकायचं आहे अजून मसाला वगैरे टाकून घेणार आता.
हा.
तर मित्रांनो आपण कांदा टाकला आहे, टोमॅटो पण टाकला आहे आणि आता आपण ह्याच्यात लाल मसाला टाकलेला आहे आपला घरगुती मालवणी मसाला. आणि याच्यात अजून काय काय टाकते,
हळद,
याच्यात टाकतो अजून आपली हळद गावठी,
गरम मसाला.
त्यानंतरला गरम मसाला, त्यानंतरला काय, त्यानंतरला धनिया पावडर.
धने पावडर.
आणि एका मस्तपैकी आपण हे करून घेऊया ना, भाजून घेऊया मसाल्याने.
हम्म.
हां, कलर बघा मसाल्यात खतरनाक. त्यानंतर जे आपण वाटण केला होता ते वाटण आपण टाकून घेऊया. तर ॲक्च्युली मित्रांनो काय माहिती आहे, जो वाटण आहे ना, वाटणात जोपर्यंत तेल सुटत नाही ना तोपर्यंत भाजत राहायचा. आणि एकदा तेल सुटला ना तर मग टेस्ट पण चांगली येते नाही साराक पण. ट्राय करून बघा खतरनाक. मग कसं मिक्सचर करून घेतलं ते बघा आपण. तर मसाला चांगला आपण भाजूया आधी या वाटपाक, आणि त्यानंतर कोळंबी टाकूया ना.
कोळंबी टाकायची.
भाजला असत ना, तर आता याच्यात काय कोळंबी टाकशील, तर आपण ही मस्तपैकी कोळंबी घेतला बा, ही टाकून घेऊया खतरनाक.
हो लागेल. कोळंबी टाकायची.
ॲक्च्युली आपण कोळंबी याच्या कालना थोडीशी टाकलेली आहे. आणि कोळंबी बघा, ही कोळंबी आहे ती आपल्या मस्तपैकी तव्यावर भाजूची आहे. कलर बघा खतरनाक मसाल्याचा आहे.
पाणी टाकायचं.
आता याच्यात पाणी टाकायला लागेल ना.
हो,
पाणी कसं टाकशील, मीडियममध्ये टाकशील की जास्त, जसा पाहिजे तसा कालवण आपल्याला ना, थिकनेस.
जेवढा पाहिजे तेवढा आपल्याला ग्रेव्ही थिकनेस जेवढी पाहिजे तेवढी.
खतरनाक रे, काय दिसतंय बघ. तर कालना पण बघा मस्तपैकी उकाळ आलेला आहे. आणि आता आपण याच्यात काय टाकतोय, मीठ टाकायचं फक्त बाकी आहे. मीठ टाकूचं आणि कोकम टाकणार आहेस की, आणि कोकम आपला गावठी कोकम टाकायचा मस्तपैकी, की आपला कोळंबीचा सार रेडी होईल थोड्या वेळातच.
कोकम टाकायला.
मस्तपैकी चार पाच फोडा टाकला बा कोकमाची सोला. आणि आता या साईडला आपण मसाला पण रेडी केला बा, कारण का आपल्या आता बाजूच्या सुरमईची कुटा, त्याच्यात घेतलेला रवा टाकलेला आहे, तांदळाचा पीठ टाकलेला आहे, मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. आणि आता मस्तपैकी पहिलं काय करणार, कोळंबी भाजतेस की, तर पहिले आपण आधी कोळंबी भाजून घेऊया. कोळंबी मस्तपैकी आपण घेऊया कोटिंग करून, खतरनाक कर, म्हणजे ती रवा पडता नाही त्याचा, समजलं काय.
हम्म.
आणि आपण त्यामुळेच पीठ टाकलं मित्रांनो. ॲक्च्युली कसा रवा चिपकून राहतो पीठ असेल तर माशाक.
जास्तीत जास्त बारीक रवा यूज करा मच्छी भाजताना. हा थोडा जाडा रवा आहे, बारीक रवा चिपकून राहतो.
बारीक रवा काय
हम्म.
दोन राऊंडमध्ये होतील ना पटापटापट. इकडे तेल पण तापलं आहे.
तर आपण इकडं एक दहा पंधरा पीस कोटिंग करून घेतला वाव आणि आता तेल पण तापलाय मस्तपैकी. तर पटापट टाकून घे चल. कालन पण मस्तपैकी होत आहे रेडी आपल्या थोड्या वेळातच. तापलो ना तेल,
हम्म.
लावून घे मस्तपैकी. तेल टाक थोडं, टाकावं लागत ना आपलं.
हो.
तर ना मस्तपैकी आता घेता मी परतून आहो. एका साईडने भाजल्या ना चांगले, नंतर परत जरा तरी भाजूया आपण, एकदा परतून घेऊया, म्हणजे दोन्ही साईडने समान समान भाजून देत ना.
हम्म. हो. त्यांना काय टाइम नाही लागत.
कोळंबी भाजू काय टाइम लागत नाही जास्त. इकडे या बघा, कोटिंग पण करून घेतला भाऊ, थोडीशीच आहे, एका तव्यावर होऊन जाईल है ना.
हम्म.
त्यानंतर मस्तपैकी सुरमईची कुठा घेऊया भाजूक. नाचतच आहेत ती, त्यांना चिमटा आणू का नाही, चिमट्यात पकडून व्यवस्थित करता येईल.
हम्म. बारीक.
तर आपण आता कोळंबी चांगल्यापैकी भाजून घेतला भाव आणि ती आधी पहिले काढून घेऊया. आणि इकडं पण कोटिंग करून घेतला ती मस्तपैकी भाजून घेऊया फटाफट पटापट. आणि इकडं कालन पण झालाय मस्तपैकी खतरनाक, चांगली भाजलीत प्रॉपर बघा कशी. तर मित्रांनो सर्व कोळंबी आपण भाजून घेतला वाव आणि आता मेन मटेरियल आहे इकडं सुरमईची खुटा भाजून घ्यायची आहेत. तर कोटिंग करून पण घेतलेली आहेत सुरमईची खुटा, तर भाजून घेऊया मस्तपैकी. ही पण थोडीशीच भाजूची आहेत, म्हणजे जास्त काय नाही आहे भाजूचा, दोन तीन वेळा याच्यात खे फेरीत होतीलच ना. तर टाक मग, तेल पण तापलं आहे ना. कुठं कापला मस्त आहेत ना प्रॉपर, तुला सांगितले होते चांगली काप म्हणून, म्हणजे भाजूक चांगली हवी.
हम्म.
किती होतील, चार पाच होतील. एक छोटा होत आहे का बघ.
हम्म.
होत काय? आणि इकडं कोळंबीचा कालान पण बघा मस्तपैकी रेडी झाला आहे आपला, खतरनाक. आता चरचर लागली, तेल टाकलंच तेव्हा. <laughs> तर मित्रांनो फायनली सगळी मच्छी भाजून झालेली आहे आणि तुमचा भाऊ आता जोग बसलेला आहे. वाजलेत बरोबर दहा वाजूक दोन मिनटं बाकी आहेत अजून आणि भूक पण भरपूर लागलेली आहे, कारण का मच्छी मटण असला की बाबा आपण सोडत नाही, टायमिंगला जेव खाऊ आपल्या. तर इकडं बघा कोळंबीचा मस्तपैकी रस्सा केलेला आहे, इकडं कोंब कोळंबी फ्राय आणि इकडं दोन तुकडा घेतले, दोन खुटा आपले सुरमईची, लिंबू आहे आणि गावठी तांदळाचा भात मस्तपैकी जेवते आता पोट भरून. तर बघते तुमका सांगते कधी टेस्ट कशी झाली आहे. पहिले आधी कोळंबी बघते खाऊन. तर येवा कोळंबी बघा प्रॉपर शिजले, प्रॉपर खतरनाक. या बघा, तर खाऊन लागते कशी लागली ते सांगते तुम्हाला. तर मित्रांनो बघा प्रॉपर शिजली आहे कोळंबी मस्तपैकी आणि तुमका सांगते खाऊन कशी झाली ती टेस्ट. आता माका राहत नाही, लय भूक लागली आहे बघा. येवा तुम्ही सुद्धा, खतरनाक खतरनाक. सुरमई बघा, सुरमई पण मस्त प्रॉपर भाजली बघा. सुरमईचा तुकडा बघा असा मस्त प्रॉपर भाजलाय. तर कालान बघूया याचा कोळंबीचा कसा झालाय. हो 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 खतरनाक खतरनाक. तर मस्त मारते लिंबू. वा वा वा. तर येवा मित्रांनो कोळंबीचा कालान आणि गावठी तांदळाचा भात येवा. तर येवा, जबरदस्त खतरनाक टेस्ट झाले, एक नंबर.
गरम किती होते तर बघा. आणि ना संध्याकाळपासून पाऊस पण लय लागला आहे, मगातपासून भरपूर पाऊस लागत आहे मुंबईत. आणि आता गरम होणार आहे भरपूर आणि गरमच होत आहे भरपूर आहे. तर भरपूर मजा आली. सकाळपासून दिवस लय धावपळीचा गेला आहे. कारण काय आपण मच्छी मार्केटला गेला होता, मच्छी मार्केटची व्हिडिओ पण केला आहे, पाठीमागचे ब्लॉग नक्की जाऊन बघा, खतरनाक व्हिडिओ झाले आहे. मच्छी घेऊन आला मस्तपैकी, एक नंबर. आपल्या सुरमई पण भेटली आणि कोळंबी पण भेटली. तर भरपूर भूक लागली पण आहे. आता घेते जेवून मी पोट भरून. तुमका ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.